नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे एक शंकराचे भजन. स्वप्नी असूनी तो जागा झाला, स्वप्नी असूनी तो जागा झाला, नाद डमरूचा कानी ऐकू आला, नाद डमरूचा कानी ऐकू आला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. श्रावण महिन्यात ऐकले पुराण, श्रावण महिन्यात ऐकले पुराण, झोपी गेले हो शेष नारायण, झोपी गेले हो शेष नारायण. वाहा बेल फुल शंकराला, वाहा बेल फुल शंकराला, नाद डमरूचा कानी ऐकू आला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. श्रावण महिन्यात ऐकली कहाणी, श्रावण महिन्यात ऐकली कहाणी, मागे बाणा पुढे धावे हरणी, मागे बाणा पुढे धावे हरणी, वचन दिले होत्या पारद्याला, वचन दिले होत्या पारद्याला, नाद डमरूचा कानी ऐकू आला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. स्वप्नी असूनी तो जागा झाला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. बाळा होते रे मला घाई, बाळा होते रे मला घाई, धावून येईन मग तुला घेईन, धावून येईन मग तुला घेईन. दास तुकड्या सांगे ही लीला, दास तुकड्या सांगे ही लीला, नाद डमरूचा कानी ऐकू आला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. स्वप्नी असूनी तो जागा झाला, स्वप्नी असूनी तो जागा झाला, नाद डमरूचा कानी ऐकू आला, नाद डमरूचा कानी ऐकू आला, नाद डमरूचा कानी ऐकू आला.